नमस्कार मंडळीनो, kathaamruta या चॅनलमध्ये मी भाग्यश्री आपलं खूप खूप स्वागत करते. आणि आजचा विषय वेगळा. काही वेळेला आपण नेहमी असं म्हणतो बघा, काय गो बाई किती मूर्ख आहेत ना, त्यांच्या घरात सगळे असे अर्धवट आहेत, पण पैसा बघा अमाप आहे. आणि आमच्या घरात एवढी विद्वान लोक आहेत, एवढी हुशार आहेत, एवढी शिकलेली आहेत, पण आमच्या घरात मात्र तितका पैसा नाही. बऱ्याच वेळेला आम्हाला आर्थिक प्रश्नांना सामोरं जायला लागतं. त्यावेळी एका दरिद्री विद्वान, अशा एका विद्वानानं लक्ष्मीला विचारलं की हे लक्ष्मी, तू मूर्ख मनुष्याला संपत्ती देतेस आणि विद्वानांच्या बाबतीत दुष्टपणा का ग? असं कोणतं पाप केलंय आम्ही विद्वानांनी की तू आमच्याकडे पाठ फिरवतेस आणि मूर्ख मनुष्यांना मात्र, माणसाला मात्र तू प्रसन्न असतेस नेहमी. मग आम्ही कोणतं असं पाप केलंय, कोणती चूक केली आहे? त्यावेळी लक्ष्मी जे उत्तर देते ना मंडळीनो, ते खूप म्हणजे बघा विचार करण्यासारखं आहे. तर लक्ष्मी म्हणते, अरे मी दुष्टही नाही, म्हणजे माझ्या डोक्यात तुमच्याबद्दल मत्सरही नाहीये, मी दुष्ट नाहीये, मी चंचलही नाहीये आणि मूर्खांवर प्रेम तर करत नाहीच. त्यामुळे माझ्याबद्दलचा गैरसमज जो आहे तो तुम्ही काढून टाका. मी मूर्खांना भरपूर संपत्ती देते त्याचे कारण ऐक बर का. विद्वान हा सर्व गुणांमध्ये अत्यंत पूज्य असतो. त्यामुळे विद्वान लोक कुठंही जरी गेली तरी त्यांची पूजा ही होणारच. परंतु मात्र मूर्खाला माझ्याशिवाय दुसरी गती नाही. मी त्यांचा विचार करते मूर्खांचा, कमीत कमी मी आहेत म्हणून तरी लोक त्यांना रामराम करतील, नमस्कार करतील आणि म्हणून मी त्यांच्याकडे जाते. सगळी माझी ही लेकरच, असं लक्ष्मीनं उत्तर दिलं. तर वाचनात आलेलं एक सुभाषित होतं, त्याचा अर्थ जो होता तो मला फार भावला आणि म्हणून तुमच्याबरोबर हे शेअर केलं. कसं वाटलं? अर्थात काही अपवाद असतात, म्हणजे काही विद्वानही आहेत आणि पैसेवानही आहेत बरं का, असं काही नाही, शेवटी प्रत्येक गोष्टीला अपवाद हा असतोच. तर मंडळींनो, मी आज इथंच थांबते आणि परत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत राम राम.